नाही.
दादा, एक प्रश्न होता की श- शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच अं, सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात मुंगी आळी पडते, काही कीटकनाशकं पडते, तेव्हा शेतक सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणतोय तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
नाही, प्रायव्हेट शाळा आहे.
बरं, तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असते दादा, तर पप्पांनी जर का म्हणलं माझ्या खिशात दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला
अगं
नाही बस.
एकदा याच्यावर दिसाय.
नको.